अं, या पूर्ण ब्लॉग्समध्ये अं, नेहाची रिॲक्शन घेतली नव्हती.
एक्सपिरियन्स खूप डेंजर आहे. ते बघतो तेव्हा ना काहीतरी असं इमोशनल आहे, इमोशनल फुल.
हम्म. जन्म झाला त्यावेळेस काय आवाज होता बाहेर जबरदस्त आहे.
त्याला पण आवाज होता.
एक वन ओ तुला इग्नोर नाही करत बाबडी, माहिती तू आहे पण तुला घेऊ नाही शकत ब्लॉगमध्ये. काय झालं काय झालं काय झालं काय झालं? थांब, थांब, थांब.
ओ ओ बापरे.
ओ ओ श, श, शांत. पप्पांना लागली की शांत होते. काय विषय आहे? वरती का होती? तुला काय माहिती? मम्मी तर पूर्ण दात दिसले आता.
दादा, कुठली दिली तुमच्या बायका?
हा हा काय?
माणसांची गर्दी आवडते बापासाठी.
हम्म. बघती होय कसली. दुमान तुला काय विषय? हा काय नाही काय नाही बाबडी, काय नाही काय नाही ओके. केलास का? जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा स्वागत तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही परत चाललेलो आहे हॉस्पिटलला चाललोय परत गाईज. आता अं, मम्मी पप्पा वगैरे सगळे ऑलरेडी तिकडे आहेत. अं, मी काल खूप लेट घरी गेलो होतो, खूप जास्त. एक तर मला थांबून दिलं नाही तिकडे त्यांनी, मला थांबायचं होतं माझ्यासोबत, पण ठीक आहे. आणि आज राहुल पण आलाय. राहुल काल नव्हता ॲक्च्युली, बिझी होतं, काम होतं थोडंसं महत्त्वाचं. तिकडे गेला तो.
नाही, त्याच्यापेक्षा महत्वाचं मला काय नाहीये, पण तुम्हाला माहिती आहे का मी कशासाठी गेलेलो.
अच्छा अच्छा.
हा, नाही असं नका म्हणू, लोक म्हणतील काय महत्वाचं गेलो. हा, त्याच्यापेक्षा दुसरं काही महत्वाचं नाही मला. मी काय सोडणार नाही तुम्हाला माहिती की मी त्या बाळावरती किती प्रेम करतो का हा, मी किती आतुरतेने वाट पाहत होतो.
गाईज, तुम्हाला आज राहुलबद्दल एक गोष्ट सांगणार मी आज. हा. अ, बापरे, आता आम्ही चाललोय तिकडे, पोहोचू आणि मग तुम्ही मग आपण नेहाला भेटू. आज ॲक्च्युली काल तुम्ही सगळ्यांना भेटत होतो, मी भेटवत पण होतो, पण नेहाला अं, भेटवता आलं कारण नेहाला अं, थोडी काल ती हे होती एकदम. तर आज व्यवस्थित असेल होपफुली, आपण बघू. तुम्ही बघत राहा ब्लॉग. चला let's go. कसं वाटतं राहुल?
खूप भारी वाटतंय मला.
नक्की का?
हो नक्की दादा, खूप म्हणजे खूपच भारी वाटतंय. मी फक्त वाट बघतोय.
नेहा झोपली, आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये, पण नेहा झोपली आता जरा. हा
झोपला आता बाळ.
हम्म मम्मी तर पूर्ण दात दिसले आता. आता कुठे गेली लगेच?
हा, म्हणजे फ्रायडे येते, येणार ती पण पाचवीला येणार.
हम्म ते उद्या येतील त्यांची फ्लाईट उद्याची ना? नाही, आज रात्रीची वाटतं. नाही, आज गेले उद्याची रात्रीची. हा, आज तर गेले फ्लाईटवर.
हा,
परवा येतील ते.
हा, परवा येईल उद्या रात्रीची.
सकाळी पहाटेची फ्लाईट येते मला साडेतीन.
हम्म का रे?
दादा, तुला पण समजायला लागलं ब्लॉग.
हा कुणाला?
काय उठली ती? कुठली दिली तुमच्या बायका?
हा का?
हो, झोपली होती.
म्हणजे तिला माणसांची गर्दी आवडते बापासाठी.
हम्म हा काय मम्मा? मम्मा थांब थांब थांब, नंतर मम्माला नंतर घेऊ आपण आजच्या ब्लॉगमध्ये. कालचा दिवस खरंच खूप भारी होता.
दादा मिस करतो दादा, लय मिस करतो दादा.
हा, खरंच भारी होता. हा हा काय झालं, काय मजा आली काल?
एवढ्या दिवसापासून वाट पाहत होता.
हा डेंजर. तुला काम होतं, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. हा
मला काम नव्हतं, मला मी सांगू शकत नाही हे काय होतं. तुम्हाला माहिती झालं मला लगेच.
ताईला थोडं सांगतो मी, थांब. ते सांगितलं शेतात जायचं नाही होत, रिक्षा जायचं. तू ते सांगितलं जायचं नाही. हा? नाही, थोडंसं ते वर घ्यावं लागेल.
दादा, पहिले सांगितलं ब्लॉग बी काही नाही.
हम्म. काय अजून नाही बघतोय. उई, हसली का काय? हसली का काय? हसलं तू? हसलं तू? हसलो बबडू.
आमच्यासोबत राहून तर नाही हसत, नुसती रडती रडतं.
चल बबडू, चला घरी जाऊ, चला बबडी. मग जय महाराष्ट्र बोल, जय महाराष्ट्र बोल. आता एवढे ब्लॉग्स केले, अं, आता तुम्ही डायरेक्ट तिसरा दिवस बघताय. तुम्ही जो कालचा बघितलं होतं ना, त्यानंतर पण मी आलो होतो, पण अं, नेहाला थोडंसं बरं वाटत नव्हतं, तर डोकं खूप दुखत होतं. बट आज डिस्चार्ज आहे, आज एकदम ओके. मम्मी पण ओके, बाळ पण ओके. बाळ तर काय फुल फॉर्ममध्ये. <laughs> बट या पूर्ण ब्लॉग्समध्ये आपण अं, नेहाची रिॲक्शन घेतली नव्हती. नेहाला नेहाचा एक्सपिरियन्स कसा होता किंवा नेहाला कसं वाटतंय, काय वाटतंय, तिची फर्स्ट रिॲक्शन पण तुम्हाला बघायला मिळेल नाही, कारण ऑब्व्हियसली ती आतमध्ये होती, ते आपल्याला घेता नाही आलं. माझी पण फर्स्ट रिॲक्शन त्यांना नाही बघायला मिळाली.
हो का?
बट ठीक आहे, कसं वाटतं तुला?
हे एक्सपिरियन्स खूप डेंजर आहे. डेंजर म्हणजे सांगू नाही शकत.
पण जेव्हा आपण हे बघतो त्यावेळेस
हे बघतो तेव्हा ना काहीतरी असं वेगळंच फील होतं, सांगता नाही. इमोशनल आहे, इमोशनल फुल.
हम्म. मला पण ना असं बाहेर येऊन दाखवलं नाही तर ते डॉक्टर डॉक्टरांनी ह्यांनी सगळ्यांनी बेबीला बाहेर येऊन दाखवलं असतं ना, तर मग अं, ह्यांनी कुणीतरी घेतला असता ब्लॉग त्या रिएक्शनचा. तुम्हाला त्यांनी आत बोलवलं आणि दाखवलं आणि नंतर बेबीला बाहेर येऊन आलं.
हा, मला ते आता आता आठवतं, मला आता आठवतं बघ.
काय ना कसं झालं? बट जेव्हा बेबीला बाहेर येऊन आलं त्याच टाइमला तुम्ही बघा ब्लॉगमध्ये नेहाला पण बाहेर घेऊन आले होते. तर नेहा त्यावेळेस पण थोडीशी याच्यात होती. हो बाबू, ब्लॉग करतोय, तुला कळेलच मोठं झाल्यावर आता. <laughs> तुम्ही सगळेजण वाट बघा, तुमच्या सगळ्यांच्या प्रेयर्स आहेत. आणि आता जरा शांत आहे, पण इतकी डेंजर आवाज करते ना, नेक्स्ट लेवल आवाज करते, विचार नाही करू शकत इतकी आवाज करते, अनबेरेबल.
बाय बाय.
म्हणजे तुम्ही मे बी त्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस काय आवाज होता बाहेर, माझ्या पायाशी डायरेक्ट लटपट झाले ते पूर्ण, ते पण मी घेतले ब्लॉगमध्ये बाहेर.
डेंजर. त्यावेळी पण आवाज होता. हा ना, अरे बापरे.
<laughs> सो मजा आली. हा एक्सपिरियन्स खूप भारी होता आम्हाला नऊ दहा महिन्याचा.
हम्म.
अं, नाही सांगू शकत. बऱ्याच लोकांना वाटतं की एवढा काय आनंद झालाय, सगळे जण होतात आई वडील, एवढा तुम्हाला काय आनंद झालाय? पण झालाय.
आनंद नाही सांगू शकत काय.
आता मी काय करू, मला झालंय.
हा.
तुम्ही काय जगातले पहिले, काही लोक पहिल्यांदा एकदम सुरुवातीला तुम्ही जगातले काय पहिले. मला ॲक्च्युली आनंद असा झाला की मी जगातला एकमेव आहे पहिला, असं झालं आहे. आता काय करणार आहे आमचं, नाही काय करू शकत. त्यात बघा त्यात जबरदस्त कबडीच. आता डिस्चार्ज आहे तिचा, अं, आता डिस्चार्ज वगैरे होईल. ती पण बाळ पण बरं आहे. मी तुम्हाला सांगितलं, बाळ पण बरं आहे, नेहा पण बरी आहे. आता नेहा थोडी हळूहळू रिकवर होईल आहे ना.
होईल रिकवर, पण आहे ओके तरी आता पहिल्यापेक्षा.
हम्म. आणि आम्हाला एक्सपेक्टेड वेगळं होतं की यावेळेस होईल, त्या तारखेला होईल, या तारखेला होईल.
हम्म.
पण ॲक्च्युली ज्या तारखेला झाले आपलं बेबी ती खूप जबरदस्त तारीख आहे. एक वन एट. तुला इग्नोर नाही करत बाबडी, नाही, लव्ह you. नाही रे, माहिती तू आहे, पण तुला घेऊ नाही शकत ब्लॉगमध्ये.
ती आवाज आला.
अय, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? थांब, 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 थांब.
ओ ओ बाबड्या,
बबलू काय झालं, बबलू काय झालं, बबलू काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
नुसतं आवाज घ्यायचं ते.
ओ ओ श, श, ओ शांत शांत शांत, अरे महादेव, शांत.
झाली छान.
पप्पांना लागली की शांत होते, काय विषय नाही. ओ नाही नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ओके ओके ओके. आताच आपलं जेवण झालं ना, आपण खाल्लं आता. बाबू झोपायचं आता. हा ओरी ओरी वरती काय होती? तुला काय बघायचंय? बघ, बघ, बघ. नेमकं काय बघायचं, काय काय बघायचं काय?
काय काय ते तसंच असेल.
हा ए बाबू, उई उई उई.
हो हो.
मला हा, राहू दे, राहू दे. झाली शांत. ओके, तर गाईज मी काय बनवतो की आपली बेबी झालं पण अठरा तारखेला, वन एट ते होतं नऊ, मंगळवारी झालं, देवीचा वार आहे आपल्या.
हम्म.
सो दिवस खूप भारी मिळाला. अरे झोप झोप झोप. मला वाटतं आता आपलं बेबी झोपलेलं आहे. सो मला हेच म्हणायचं की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि होपफुली याच्यापुढे पण चांगल्यासाठी होईल. आणि मी असेच ब्लॉग घेत राहील तुमच्यासाठी, तुम्ही बघत राहा ब्लॉग. अजून काय बोलायचं तुला?
चलो चलो, अभी जाते घर घर जाते हैं.
हा आता नेहाला झोपायचं.
मला खूपच करायला.
चल, तुम्ही बघत राहा ब्लॉग. बाय बाय.
दोन मिनिटं.
काय करता माहिती का? चल.
मी थांबू का?
हा, तू थांब. मी शिकलो आता कसं पकडायचं. मामा स्वागत करा जरा पुढे.
पुढे की
माझे कशाला? मामा थोडी. हो.
माझं पण हेच टाकणार ना.
Welcome. झोपला सयू, झोपला सयू, झोपला तू, झोपला.
अय्यो.
चला चला चला. बबडी, कोण आलंय?
जरा आता झालं ना इकडे
हा? कोण आलं? ओ रोहित काका. उहू. हे बघ, हा झोमन इकडे इकडे झोमन बघती भाई कसली.
इकडे इकडे हा हा, विचारा.
बघू जाऊ बबडी.
दोन त्याकडे बघते.
झोमन, तुझा काय विषय? हा, हे बघ.
बाबडी, ओ बाबडी, हा नाही बघा, आता परत रडत होती.
काय नाही.
हा.
पप्पांच्या हाताने शांत आली बघा. विचार.
पप्पा एक दिवस डिले आलेले. काल नव्हते, काल कार्यक्रम.
काल मला यायला झालं नाही, काल यायचं होतं म्हणजे मला सगळे काल म्हणजे जरा काय बाबडी
अरे काका पडून काय काय पडून नाही, बरं आहे का?
काका पडला. सयू नशीब घेऊन नशीब.
पैसे.
आता ह्या काकांची पण नशीब बदलणार.
हा, लवकरच.
हा? बदलणार बदलणार, दोन्ही काकांचं नशीब बदलणार.
हा.
नशीब घेऊन आली बाबडी तू. काय पाहिजे बापू? ओय बापू, माझं मिस केलं तुम्हाला, मिस केलं. मी काल नाही आलो ना, एकच दिवस नाही आलो बाळा. काल खूपच गर्दी होती ना घरी, हा, म्हणून नाही आलो.
हा, मिस केलं. डोळे डोळे नाही ना.
ऑफिसर.
नाही.
किती बोलू? पप्पू की पप्पू पप्पू. हं, हा. ओरे ओरे, काय नाही काय नाही. आता जेवली ना? जेवण केलं ना तू आता मस्त?
असाच तिकडे तिकडे
ठेवायचं का? ठेवायचं तुला? ठेव.
असं असं नाही.
हा, काय नाही काय नाही बाबडी, काय नाही काय नाही. Okay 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 okay.
हा, नाही आलं. मला असं झालं, मी फोन बंद केला, मुवमेंट वाटलं की ते भारी होतं.
चल बाबडी, पप्पू दे. मुआ.
हं.
मुआ. झोप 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 माशी झोप झोप बाबडी, तू झोप. आता आपलं मस्त जेवण झालेलं आहे, त्यामुळे आता मस्त जेवण करून झोपून जायचं.
हा.